न्यूज ताजा बी चैनल सब्सक्राइब करा लाइक करा आणि शेअर करा दरोडा घालून रोख रकमेसह तीन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे रुपयाचा माल लुटणाऱ्या पाच आरोपींना चोवीस तासात केलं जेरबंद स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी आकाश जगन्नाथ शिंदे वर्षे सव्वीस राहणार माले तालुका हातकरंगले बचत गटाची जमा केलेली तीन लाख एकसष्ट हजार तीनशे सत्याहत्तर रोख रकमेची बॅग मोटरसायकलवरून घेऊन भारत फायनान्स कंपनी लिशा हॉटेलजवळ कोल्हापूर येथे घेऊन जात असताना गुरुकुल रेसिडेन्सी येथे पाच इसमानी मोपेडवरून त्याला रस्त्यामध्ये अडवून राजेंद्रनगर येथे येऊन दादागिरी करतोस काय असं म्हणून त्याला लाथाबुक्याने मारहाण करून त्याच्याकडे रोख रक्कम रुपये तीन लाख एकसष्ट हजार तीनशे सत्तर व सॅमसंग कंपनीचा टॅब व बायोमेट्रिक मशीन जबरदस्तीने हिसकावून घेऊन मोपेडवरून पळून गेले यावळत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्याच्या सूचना गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांना दिल्या होत्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक कळमकर यांनी तपास पथकं रवाना केली होती पथकातील पोलीस आमदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की तीन लाख रुपये संगीता शिंदे यांच्याकडून नेत असताना तिचा मुलगा सनी शिंदे यांनीच कट रचला आहे मिळालेल्या माहितीवरून सनी शिंदे याला ताब्यात घेऊन तपास केला असता फिर्यादी यांच्याकडे असलेल्या रकमेबाबत त्याला माहिती असल्यानं त्याने ती माहिती साथीदार किरण वैधू अभिजित आवळे विजय कदम रोहित कदम यांना देऊन गुन्ह्याची कबुली दिली यावरून पाच आरोपींना ताब्यात घेतल्यापासून त्यांची दावे विचारली असता सनी बाबा शिंदे वयवर्षे एकोणतीस साळुखे पार्क कोल्हापूर किरण स्वामी वैदू वयवर्षे एकतीस राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर अभिजित अनिल आवळे राहणार कंदलगांद नाका कोल्हापूर विजय सुरेश कदम वयवर्षे वीस राहणार जवाहरनगर कोल्हापूर रोहित सुरेश कदम वयवर्षे एकवीस राहणार जवाहरनगर कोल्हापूर असे सांगितले त्यांच्याकडून रोख रक्कम दोन लाख पन्नास हजार व गुन्ह्यात वापरलेली एक लाख रुपये किमतीची सुझुकी एक्सप्रेस मो एक्सेस मोपेड क्रमांक एम एच शून्य नऊ जी एल ब्याण्णव एक्केचाळीस आरोपी वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असे एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयांचा माल हस्तगत करून सदरच्या आरोपी पुढील कारवाईसाठी राजाराम पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे पोलीस अंमलदार वैभव पाटील गजानन गुरव संतोष बर्गे प्रवीण पाटील प्रदीप पाटील महेंद्र कोर्वी विशाल खराडे विलास किरोळकर के यांनी केली आहे